बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर शिराळामध्ये प्रथमच सम्राट केसरी 2024 या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिराळामधील नगरसेवक केदार नलावडे आणि मित्रपरिवाराकडून या भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिराळा भागातील भाजपाचे नेते सम्राट महाडिक आणि राहुल महाडिक यांनी या बैलगाडी शर्यतीप्रसंगी उपस्थिती लावली होती. या बैलगाडी शर्यतीमध्ये 2 लाखाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं, तर दुसऱ्या क्रमांकाला 1,53,000 रुपये, तर तिसऱ्या क्रमांकाला 1 लाखाचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. या शर्यतीसाठी महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येनं बैलगाड्यांच्या नोंदी झाल्या होत्या. पाहूया या बैलगाडी शर्यतीचा एक क्षण.
सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच आम्ही सम्राट केसरीचं नियोजन केलेलं आहे आणि हजारोच्या संख्येनं सकाळपासूनच इथं गर्दी जमलेली आहे. शेकडो बैलगाड्या इथं उपस्थित झालेल्या आहेत. लोकांचा उत्साह बघितला तर अमाप आहे आणि अतिशय चांगलं संयोजन आमच्या मित्रपरिवारानं इथं केलेलं आहे.
सम्राट केसरी 2024 आज आमच्या ह्या नागभूमीमध्ये 32 शिराळामध्ये मोठ्या उत्साहात पार पडतायत. खरं तर ज्यावेळीपासून या बैलगाडा स्पर्धांवर बंदी घातली होती आणि त्याच्यानंतर ही बंदी उठल्यानंतर प्रथमच 32 शिराळाच्या लोकांची पूर्वीपासून मागणी होती की अशा पद्धतीची बैलगाडा स्पर्धा ही आपण आयोजित करा, अशी पूर्वीपासूनची मागणी होती. आणि म्हणून आज या ठिकाणी केदार नलवडे व मित्रपरिवार यांच्या वतीनं हा सम्राट केसरी बैलगाड्यांचा स्पर्धा या मोठ्या प्रमाणात पार पडतायत. आपण आज बघितलं, बरेच वर्षानंतर ह्या शिराळामध्ये अशा पद्धतीची स्पर्धा पार पडते, त्यामुळे लोकांच्यात उत्साह आहे. शेकडो बैलगाडा या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत आणि आपण पाठीमागं बघितलं तर फार उत्साहाने लोक हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केदार नलवडे मित्रपरिवार यांनी या ठिकाणी केलेलं आहे.